नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील आजचे म्हणजे दिनांक 17 मार्च 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज शिरूर येथे VIP क्वालिटीच्या कांद्याला 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मुक्कल साईज कांदे 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि जोड बदला व चोपडा कांदा 300 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.